रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा. रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा. मिरवाया झेंडे उभे पाय रोवनी, जिंकाया आले हिरे आल्या हिरकणी. जोश काळजात दिवस रात एक हा.
खेलो इंडिया स्पर्धेत वेटलिफ्टिंगमध्येही सुवर्ण पदकाचं वजन पेलले पुन्हा एकदा मराठमोळ्या खेळाडूंनी आणि हा मान पुन्हा एकदा नव्हे तर तिसऱ्यांदा हा व्यवहारे कुटुंबाला मिळाला, ना- ना- नाशिकच्या व्यवहारे कुटुंबाला मिळाला आहे आणि पुन्हा एकदा प्रवीण सरांच्याच अ, अ, शिष्याने हा पराक्रम केलाय. कौतुक करावं लागेल या सगळ्या नाशिकच्या खेळाडूंचं आणि वेटलिफ्टरचं की पुन्हा एकदा महाराष्ट्राची शान खेलो इंडियात उंचवली आहे. विशेषतः आकांक्षाचं कौतुक करावं लागेल. सुरुवातीपासून तिने क्लीन जर्क असू दे किंवा जर्क प्रकार असू दे, महाराष्ट्रासाठी सुरुवातीपासून चमकदार कामगिरी केली आणि आज महाराष्ट्राला एक सुवर्ण आणि एक कांस्य अशी दुहेरी पदकाची महाराष्ट्राने कामगिरी केली. या सुवर्ण पदकाची शिलेदार असणारी आकांक्षा आपल्याबरोबर आहे. आकांक्षा, सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाच्या वतीने हार्दिक अभिनंदन. आजचा विजय मोठा होता, काय कष्ट घेतले सरांनी, काय प्रयत्न केले आणि अखेर आज हे खरं तर एक गोष्ट सांगायची आहे की मध्य प्रदेशला ज्या स्पर्धा झाल्या होत्या त्या तिने सुवर्णपदक जिंकलं होतं, पण गत स्पर्धेत ती जखमी असल्यामुळे थोडी ती पदकापासून वंचित राहिली होती. पण पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या गॅपनी तिने सुवर्णपदक खेचून आणले. दोन सुवर्णपदकं खरं तर तीन वर्षात मिळवली आहे. अभिनंदन तुझं.
इंजुरी होती. इंजुरीनंतर मुश्किल होतं की परत ट्रेनिंगमध्ये येऊन अ, एवढं सगळं बेस्ट आपलं क आपलं करणं, मॅक्झिमम आपलं करणं, त्याच्यापेक्षा मी जास्त उचलून मेडल मिळवलं. कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप झाली होती सप्टेंबरमध्ये, तिथं मी गोल्ड, सिल्वर, ब्रॉन्झ मेडल जिंकली अ, सुवा फिजीमध्ये. तिथून मला परत एक प्रेरणा भेटली की मी परत इंजु बॅक इंजुरीनंतर अ, करू शकते कॉम्पिटिशनमध्ये. मग जानेवारीमध्ये पण बेस्ट परफॉर्मन्स दिला अस्मिता खेलो इंडिया लीगमध्ये, नॅशनल्समध्ये आणि आता ही इंजुरीनंतर थर्ड कॉम्पिटिशन राहील जिच्यात बेस्ट दिले.
आज स्पर्धा सुरू झाली, खरं तर नऊ पैकी तीन महाराष्ट्राचे खेळाडू होते, पण सुरुवातीपासूनच तू दाखवून दिलं की महाराष्ट्र is a best. त्यासाठी नेमके प्र प्रवीण सर असो, तुम्ही काय कष्ट घेता दिवसभर, तुमचा काय सराव असतो, त्याचा आज ह्या मेहनतीचा रंग या सोनेरी पदकात झालाय.
अ, सकाळी आमची ट्रेनिंग असते. आम्ही सकाळी पॉवर ट्रेनिंग वगैरे करतो आणि एक संध्याकाळी ट्रेनिंग असते ज्याच्यात वेट ट्रेनिंग असते. सो मी कधी कधी कॉन्सन्ट्रेशन माझं लूज होत होतं, तर मग सर मला अ, जवळ घेऊन बोलायचे की सांगायचे, म्हणजे काका आहे माझे प्रवीण व्यवहारे सर, तर ते मला शिकवायचे, सांगायचे शांततेत बसून की घाबरायचं नाही, आता इंजुरी गेली आहे. सो त्यांनी मला खूप मोटिवेशन केलं. काही प्रॉब्लेम असला तर मी त्यांना शेअर करते, ते मला प्रेरित करता आणि आज मी त्यांच्यासोबत परत एकदा मेडल घेऊन उभी आहे.
खरं तर नाव आहे व्यवहारे, पण कोचचं नाव पण व्यवहारे आहे आणि व्यवहारे म्हटलं की खेलो इंडियातलं पदक येतं, मध्य प्रदेशमध्ये जिंकलं होतं. ही व्यवहारे कुटुंबियाची काय खासियत आहे, काय परंपरा आहे? व्यवहारे कुटुंबातील कोणी पदकं जिंकली होती, परत एकदा हे व्यवहारे कुटुंबियाच्या घरात हे खेलो इंडियाचं पदक आज परंपरा कायम राहिली आहे.
हो, अ, अ, कृष्णा व्यवहारे अ, मागच्या वर्षी माझा भाऊ आहे, तर त्यांनी ब्रॉन्झ मेडल जिंकलं होतं फोर्टी नाईन के जी मेन्स कॅटेगरीमध्ये. आणि अ, ह्या वर्षी लास्ट इयर मी थोडी इंजर होती म्हणून मी मेडल घेऊ शकले नाही, मेडल हुकलं माझं. सो ह्या वर्षी मी रिटर्न आहे गोल्ड मेडलसोबत. आणि फॅमिली बॅकग्राऊंड स्पोर्ट्स आहे, सो आणि काका शिकवत आहे, सो लहानपणापासून स्पोर्ट्समन स्पिरिट आहे फुल फॅमिलीजमध्ये, मेंबर्समध्ये. सो तेच स्टार्ट पुढे पण राहील.
महाराष्ट्रातल्या ह्या खरं तर वेटलिफ्टिंगच्या गोल्डन गोल्डन गर्ल म्हटलं पाहिजे, त्यांना घडवणारे प्रवीण सर आहेत. प्रवीण सर, अभिनंदन करावं तेवढं कौतुक करावं तुमचं कमी आहे. आज पुन्हा एकदा खेलो इंडियातून सोनं लुटून चाललाय, काय आनंद आहे?
आनंद तर अवर्णनीय आहे. मागच्या वर्षी चेन्नईला थोडंसं इंजुरीमुळे मागे राहिले होते, पण यावर्षी तिने सुवर्णपदक घेत अतिशय चांगली उत्तम कामगिरी केलेली आहे आणि अभिमान आहे आकांक्षाचा की तिने आंतरराष्ट्रीय स्पर्धेनंतर आता युथ गेम्स, खेलो इंडिया युथ गेम्समध्येही अ, तिने सुवर्णपदक प्राप्त केलेलं आहे.
प्रवीण सर, कौतुक करावं लागेल तुमचं. असं काय तुमचं आता जादू आहे की दरवेळेला येता आणि मग राष्ट्रीय स्पर्धा असू दे, नॅशनल गेम असू दे, खाली हाताने कधी जात नाही. असं काय तुमच्या नाशिकच्या मातीत तुमच्या क्लबमध्ये आहे किंवा तुमच्या तुम्ही असं काय व्यायाम करून घेता की पदकाविना आपले खेळाडू परत येत नाही?
मला या ठिकाणी आवर्जून सांगायला आवडेल की गेल्या एकोणतीस वर्षांपासून त्या ठिकाणी कमीत कमी साहित्यासह मोफत प्रशिक्षण खेळाडूंना दिलं जातं. आंतरराष्ट्रीय स्तरावरचा अवघा एक म- बार आमच्याकडे आहे आणि बाकी सगळे अ, राष्ट्रीय स्तरावरचे स- प- त्या ठिकाणी सेट आहेत. तरी पण मुलं जिद्दीने सराव करतात आणि त्यामुळे हे यश प्राप्त होत आहे.
जिद्दीने सराव करता त्यामुळे यश प्राप्त होतं. आता थांबायचं नाहीये, पुढे जायचंय. काय तुझं भविष्यात महत्वाकांक्षा आहे, स्वप्न आहे देशासाठी, स्वतःसाठी, कुटुंबियांसाठी?
ऑलिम्पिक मेडल घ्यायचे आता. त्याची आता कॅटेगरीज चेंज होतील. Forty five K G first category category राहील, तर नॅशनलमध्ये फोर्टी एट के जीमध्ये कम्पीट करून अ, अ, परत एकदा नाव कमवायचे फोर्टी एट के जीमध्ये आणि ऑलिम्पिकमध्ये मेडल घ्यायचे इंडियासाठी.
अठ्ठेचाळीस केलीमध्ये येणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेत निश्चितच आकांक्षाकडनं देशाला आणि महाराष्ट्राला पदकाची अपेक्षा असेल आणि त्यासाठी तिने खेलो इंडियाच्या द्वारे या पदकाचा शुभारंभ केला आहे. कौतुक करावं लागेल ह्या व्यवहारे गुरु शिष्याचं. Sports Maharashtra साठी संजय दुधाने, राजगीर, बिहार.